CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Dhangar जमातीच्या महामेळाव्यासाठी आज आरेवाडी येथून शेकडो कार्यकर्ते रवाना झाले. पंढरपूर येथे धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी 6 कार्यकर्ते गेल्या 16 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. तसेच धनगर ST आरक्षण अंमलबजावणीचा जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण थांबवणार नाही अशी या उपोषणकर्त्यांची भूमिका आहे. तर दुसरीकडे सरकार या आंदोलनाकडे गांभीर्यानं पाहताना दिसून येत नाहीये आणि त्यामुळे संतप्त समाज बांधवांनी सरकारच्या विरोधात आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज पंढरपूर येथे महामेळावा आयोजित केला आहे. त्यामुळे या महामेळाव्यास राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो समाजबांधव उपस्थित राहणार आहेत. परिणामी आज आरेवाडी येथून सुद्धा शेकडो कार्यकर्ते या मेळाव्यासाठी रवाना झाले आहेत. दरम्यान कोल्हापूर येथून आलेले यशवंत सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आरेवाडी येथे भेट झाली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या सर्व पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत खरात यांनी. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात थेट आरेवाडीतून.
हा अण्णा नमस्ते.
हा नमस्ते सर.
मला एक सांगा की आज धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी पंढरपूर या ठिकाणी लाखोन जनता तिथं धनगर समाज बांधव उभा राहिलेला आहे. कवठे महांकाळ तालुका असेल, जत तालुका असेल, विटा असेल, खानापूर असेल, आटपाडी असेल, सबंध सांगली जिल्ह्यातून धनगर समाज बांधव आज पंढरपूरकडे रवाना होत आहे. तर त्या पद्धतीने काल नागज, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं रास्ता रोको झाला आणि रास्ता रोको सर्वात मोठा ठरला गेला की नागज फाटा. नागज फाट्यावरती तब्बल 55 मिनिटं रास्ता रोको झाला गेला. तर आज या धनगर बांधवांसाठी आपली भूमिका काय असणार आहे?
त्या धनगर बांधवांसाठी हीच भूमिका आहे की हा लढा जो आहे तो आपल्याला आणखी तीव्र करावा लागणार आहे. सरकारचे आता ही निवडणुकीच्या आधी जी आहे कुठलंही सरकार जे आहे निर्णय घेण्याच्या मनस्थितीत असतंय आणि राजकीय इच्छाशक्ती त्यावेळी त्याची जागृत होत असते, म्हणून आंदोलन.
आवाज ब्रेक होतोय. हॅलो,
आता येतोय?
हा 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 ठीक.
आता येतोय का?
हा येतोय येतोय.
हा, तर धनगर समाजाला माझं एकच कळकळीचं आव्हान आहे की हा लढा जो आहे आपल्याला आणखी तीव्र करणं आवश्यक आहे. सरकारवरती प्रचंड दडपण निर्माण आपण करण्यात यशस्वी झालो आहोत. एक दुसरीकडे आदिवासी आमदार जे आहे, आदिवासी नेते मंडळी, त्यांनीही सरकार दडपण वाढवलेलं आहे. ते राजीनामा, आमदार त्यांचे राजीनामा देण्याच्या धमक्या देत आहेत सरकारला, पाणी बंद करायची धमक्या देत आहेत मुंबईचं. आणि त्याचप्रमाणे सरकारच्या विरोधात फार मोठं निषेध आंदोलन जे आहे ते सुद्धा चालू करण्याच्या मनस्थितीत आहे. त्यामुळे सरकारवरती आपलाही दबाव जो आहे तो तेवढाच.
प्रमाणात राहणं आवश्यक आहे. आणि म्हणून हे आंदोलन जे आहे आता आपण गेली 15-16 दिवस झाले आपण रेटलेलं आहे. आणि
आपण मला सांगा शेंडगेजी साहेब, मला एक सांगा की आपण ज्या वेळी पुढची तुमची भूमिका जी काय आहे यावर काय सांगाल? जर एसटी आरक्षण नाही भेटलं तर पुढली भूमिका काय असणार आहे?
नाही, सरकारला आम्ही इशारा दिलेला आहे, तुम्ही यावेळी जर धनगर समाजाला तुम्ही एसटीचा GR नाही काढला, अंमलबजावणी केली नाही तर या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सरकारला घरचा आहेर दाखवण्याचा नक्कीच आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि त्याप्रमाणे नुसतं हेच नाही तर महाविकास आघाडीचं जे नेते मंडळी आहेत ते सुद्धा ह्या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसत नाहीये, ते भूमिका स्पष्ट करत नाहीयेत. त्यांचं पण सरकार म्हणजे पवार साहेबांचं सरकार सुद्धा या आधी होतच ना, शिवसेना सरकार होतं, त्यावेळी त्यांनी निर्णय घेतले का? तर नाही घेतले ना. काय, त्यामुळे हे महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, हे सगळे जे आहेत ना ह्या सगळ्यांनी यांच्या सरकारने निर्णय घेतला नाहीये. त्यामुळं नुसतं ह्या सरकारच्या विरोधात नाही तर महाविकास आघाडीचे जे काही आता नेते मंडळी उधळणार आहेत रिंगणामध्ये त्यांच्याही विरोधामध्ये धनगर समाजाला भूमिका घ्यावीच लागेल. कारण इतके वर्ष फक्त मतांचा वापर या सगळ्यांनी आमचा करून घेतलेला आहे. इथून पुढे हे आम्ही चालू देणार नाही.
आता धनगर समाजाची जी संख्या जी आहे महाराष्ट्रामध्ये किती टक्के आहे, काय सांगाल?
14% महाराष्ट्राची लोकसंख्या जी आहे ती धनगर समाजाची आहे. त्यामुळे 14% मतदान जे आहे ते जर सरकारच्या हातून गेलं तर ह्या सरकारचं काही खरं नाही. आणि त्यामुळं हे निर्णायक मतदान आहे महाराष्ट्रामध्ये. जवळपास 80 मतदारसंघामध्ये धनगर समाजाची निर्णायक भूमिका आहे, निर्णायक मतं आहे त्यांची. काही बघा, काही काही मतदार लाख लाख सव्वा सव्वा लाख मतं आहेत, 50,000 आहेत, 40,000 आहेत, 60,000 आहेत. इतकी मोठी संख्या असलेली ही धनगर समाजाची ती जमात जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यावेळी नक्कीच यावेळी हा राजकीय एक परिवर्तन जे आहे ते या ठिकाणी होईल आणि भल्या भल्यांची गणित जी आहे ते धनगर समाज बिघडवल्याशिवाय राहणार नाही.
आता दुसरी गोष्ट, आपल्याला प्रथमतः 3.5% आरक्षण होतं, यावर काय सांगाल?
मला असं आहे की ओबीसी मधून धनगर समाजाला एनटीचं आरक्षण देऊन 3.5% स्पेशल आरक्षण शेडगे बापूंनी दिलं आणि त्याचा फायदा काही थोड्या प्रमाणात या समाजाला झाला. काही आमची मुलं डॉक्टर झाली, वकील झाली, इंजिनियर झाली, पण आमचं खरं विकासाचं दार जे आहे ते एसटीचं जे आहे, काय जो पण एसटी मिळत नाहीये तो पण आपल्याला काहीतरी हवाय म्हणून बापूंनी शेडगे बापूंनी 3.5% आपण आरक्षण घेतलं आणि आता तेच आरक्षण 3.5% जे आहे ते सब कॅटेगरायझेशन करून एसटी मध्ये मूळ आदिवासीला अ कॅटेगरी देऊन 7% त्यांचं आरक्षण तसंच ठेवायचं. आणि हे जे शेंडगे बापूंनी 3.5% आरक्षण जे आहे तेच आरक्षण आता एसटी मध्ये परिवर्तन करून ब कॅटेगरी करून आम्हाला एसटीचं एसटी ब म्हणून आमचा प्रवर्ग जो आहे तो ओबीसीतून आम्हाला आता आदिवासीमध्ये जाण्याचा मार्ग त्यामुळे मोकळा झालेला आहे. त्यामुळे आदिवासीवरती अन्याय होणार नाहीये, त्यांचा आम्हाला 1% सुद्धा घ्यायचा नाही. आमचं 3.5% जे ते आम्हाला आदिवासी दिलं तरी सुद्धा आम्हाला आम्हाला ते पुरेसं आहे. फक्त आम्ही एसटी मध्ये गेल्यामुळे आमचा फार मोठा आमचा बजेट मिळणार आहे, आमचे मतदारसंघ राखीव होणार आहे, विधानसभेमध्ये आमचे आमदार त्याच्यामुळे जाऊ शकणार आहेत, लोकसभेमध्ये आमचे खासदार जाऊ शकणार आहेत आणि त्याप्रमाणे नोकऱ्यांच्या मध्ये शिक्षणामध्ये योजना ज्या आहेत निधी स्पेशल फंड आम्हाला केंद्रात त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे समाजाचा संपूर्ण विकास जो आहे तो त्या ठिकाणी या आदिवासीच्या सवलती घेतल्यामुळे होणार आहे आणि म्हणून आम्हाला हे आदिवासी सवलतीचा आमचा लढा जो आहे तो अनेक वर्षापासून सुरू आहे आणि सरकारच्या विरोधात यावेळी दंड थोपटलेले आहेत. सरकारला यावेळी निर्णय घ्यावा लागेल, नाही तर त्या घरी बसावं लागेल.
धन्यवाद सर, आपण CK Marathi न्यूजशी संपर्क साधल्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत.
जय अहिल्या, जय मल्हार.
दुरुत्तम दे की जरा.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, जय अहिल्या, जय मल्हार.
कोण म्हणते देत नाही?
अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
बस का? ओके. चालू कर.
आज पंढरपूरमध्ये जे धनगर समाजाचं आज गेले 15 ते 16 दिवस झालं आंदोलन चालू आहे की ST आरक्षण संदर्भात, या संदर्भासाठी आरेवाडीतून सुमारे 40 ते 50 गाड्या पंढरपूरकडे रवाना होत आहेत. तर आरेवाडीमध्ये कोल्हापूरमधून आलेले आमचे उद्योजक आहेत, अध्यक्ष आहेत, यांच्याशी आपण प्रथमतः बातचीत करणार आहोत. तुम्ही आज आरेवाडी गावामध्ये भेट दिलेली आहे आणि आरेवाडीमधून आज सर्व समाज धनगर बांधव आपण घेऊन जात आहात, यावर तुम्ही काय सांगाल?
जय मल्हार. गेले 15 दिवसापासून आमच्या समाज बांधव पंढरपूरमध्ये माऊली हळवणकर, त्याचबरोबर विजय तमनर, त्याचबरोबर दीपक बोराडे हे आणि गणेश केसकर गेले 15 दिवसापासून आपल्या परिवाराचे कोणतीही तमा न बाळता, स्वतःची तमा न बाळता धनगर समाजासाठी, धनगर समाजाला आरक्षण मिळावं किंवा आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी, जे STचं आरक्षण प्रावधान आहे जे त्याची अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून धनगर समाजासाठी उपोषण करत आहेत आणि त्यांना पाठिंबा संपूर्ण महाराष्ट्रात मिळत आहे. गेले 15 दिवस झालं तरीसुद्धा हे गेंड्याचं कातडीचं जे सरकार आहे हे कोणतीही त्यांनी आजपर्यंत ठोस उपाय केलेला नाही. डचं र करतो, रचं ड करतो, याच्यामध्येच आहे. कोणती तरी समिती नेमतो. आतापर्यंत शिंदे समिती नेमली, टीसी समिती नेमली, 3-4 समिती नेमल्या, त्याचा अहवाल आजपर्यंत आज तागायत मिळालेला नाही. परंतु हे कोणती तरी विधानसभा आली, कुठलं राजकारण करायचं, धनगर समाजाचा मतासाठी वापर करायचा आणि एकदा मतदान झालं की धनगर समाजाला ढुकून बघायचं नाही. हे गेले अनेक वर्ष चालू आहे, हे इथून पुढे चालणार नाही. या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्र पेटून निघालेला आहे. आम्ही सुद्धा यशवंत सेनेच्या माध्यमातून त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत बिरोबा आरेवाडीतून आम्ही आता हजारोच्या संख्येने पंढरपूरला रवाना होत आहे. मी माध्यमातून अशी पूर्ण महाराष्ट्रात विनंती करतो की तुम्ही पण लाखोच्या संख्येनं तिकडं पंढरपूरमध्ये सामील व्हा आणि आपल्या जो STचा आरक्षणाचा अंमलबजावणीचा जो प्रश्न आहे एकदाचा मोडीत काढू आणि सरकारला न्याय मिळवण्यासाठी भाग पाडू, एवढं मी या माध्यमातून विनंती करतो.
त्याचबरोबर आता आपल्यासोबत आरेवाडी बिरोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राहुलजी कोळेकर आपल्यासोबत आहेत. राहुलजी कोळेकर साहेब, आपण आज आरेवाडीमधील धनगर समाज बांधव त्याचबरोबर पुजारी मंडळी सर्व पंढरपूरकडे घेऊन जात आहात, यावर आपण काय सांगाल?
मी राहुल अक्रम कोळेकर, बिरोबा देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष. आम्ही आरेवाडीतून सर्व पुजारी, आम्ही सर्व गावकरी, आम्ही 40 ते 50 गाड्या घेऊन आम्ही पंढरपूरकडे रवाना होत आहे.
तुमची मागणी नेमकी काय आहे? आरक्षण
आमची मागणी एवढी की ST आरक्षण आम्हाला मिळलंच पाहिजे.
आज आपल्यासोबत या भागातून नामांकित जे आहेत ते आमचे मित्र, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मामाश्री, आपण काय सांगाल की आज धनगर समाजाच्या वतीनं तुम्ही आरेवाडीतून गाड्या घेऊन चाललेलं आहे, काय बोलाल का? एकत्रित पाहता सर्व आमचा धनगर समाज की एकत्रित आलेला आहे.
या दोघांचे घ्या, समाधानचं घ्या.
साहेबांच्याकडे आलेलो आहे. साहेब, आपण काय सांगाल?
गेले 15 ते 16 दिवस झालं पंढरपूरमध्ये आपले समाज बांधव उपोषणासाठी बसले होते ST आरक्षणाच्या तत्काळ अंमलबजावणीसाठी. तरी पण सरकार म्हणावं तितकं पॉझिटिव्ह या बाबतीत दिसते असं वाटत नाही आहे. त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील धनगर समाज अतिशय या गोष्टीकडं खूप काळजीपूर्वक बघत आहे आणि शासनानं जर याच्यामध्ये वेळेत लक्ष घातलं नाही तर पुढच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये शासनाला त्याचे परिणाम भोगावे लागतील आणि त्याचा उद्रेक म्हणूनच आज पंढरपूरमध्ये महामेळावा आयोजित केलेला आहे आणि या महामेळाव्यामध्ये उपोषणाची पुढची दिशा आपण ठरवणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आता कोल्हापूरहून आलो आहे. आपण आरेवाडीतून पण समाज बांधव घेऊन चाललेलो आहोत. महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना माझे एक आव्हान आहे की ही लढाई आपल्यासाठी अतिशय, आपल्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं लाखोच्या संख्येनं सर्वांनी पंढरपूरमध्ये जमावं आणि आंदोलनाची दिशा पुढची ठरवण्यासाठी आणि तिथून पुढं आंदोलन कशा पद्धतीने द्यावं आणि STचं सर्टिफिकेट मिळण्यासाठी मिळालंच पाहिजे यासाठी जे काही प्रयत्न करायचे आहेत ते सर्वांनी एकत्र आल्याशिवाय होणार नाही. धनगर समाजाची एकजूट हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचे आहे. त्यामुळे लाखोच्या संख्येनं पंढरपूरमध्ये आपण उपस्थित राहूया असं मी आवाहन या माध्यमातून करतो.
एकत्रित पाहता आज आमच्या इथं महिला भगिनी पण आलेल्या आहेत या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी.
पुजारी मॅडम.
पुजारी मॅडम आहेत. आपण मॅडम या आरक्षणासाठी काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की आज उपोषण करायला म्हणजे ते काय ते स्वतःसाठी करत नाहीत किंवा अजून थोडे सुशिक्षित असतील, पैसेवाले असतील किंवा नसतील त्यांच्यासाठी नसून जर आदिवासी समाजाचं मराठा समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये आणि धनगर समाजामध्ये भांडणं लावून सरकार आमचंच जर खेळ करून आमचंच जर बघत असेल तर सरकारने ही दिशाभूल करायचा प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतंय. कारण आज रस्त्यावर एकच समाज आहे, मेंढरं राखत असेल किंवा रानात असेल, वनात असेल, तर हा अभ्यास जर केला तर हा एकच समाज आहे की आज रस्त्यावर आहे.
नेमकी तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी अशी आहे की ST आरक्षणमध्ये आम्हाला तुम्ही देऊ नका, आमचं आहे, रिपेरी करा फक्त, रच र झालेला आहे. तुम्हाला आमच्याकडं आमचं काही एक्स्ट्रा मागणी नाही आहे, 3.5% आमचं मिळते, त्याच्यासोबत आम्ही घेणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या मुलाबाळांना जी बाकीच्या आरक्षणामुळे मुलं आमची नोकरीला लागणार आहेत, जी आमची समाज आहे, आमचा समाज बांधव जो रस्त्यावर आजही भटकतोय, आजही कोल्हापूर जिल्ह्यातली भरपूर धनगर समाज इकडं जर बघितला तर मेंढरं टाकत फिरत असतोय. सरकारनं ह्याचा अभ्यास करावा, कुणाच्यातलं आरक्षण आम्ही हिसकावून घेत नाही, आमच्या आमच्या वाटणीचं आम्हाला द्यावं, एवढी सरकारला विनंती आहे. आणि तुम्ही दिशाभूल करू नये. असेल किंवा रानात असेल, वनात असेल, तर हा अभ्यास जर केला तर हा एकच समाज आहे की आज रस्त्यावर आहे.
नेमकी तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी अशी आहे की ST आरक्षणमध्ये आम्हाला तुम्ही देऊ नका, आमचं आहे, रिपेरी करा फक्त, रच र झालेला आहे. तुम्हाला आमच्याकडं आमचं काही एक्स्ट्रा मागणी नाही आहे, 3.5% आमचं मिळते, त्याच्यासोबत आम्ही घेणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या मुलाबाळांना जी बाकीच्या आरक्षणामुळे मुलं आमची नोकरीला लागणार आहेत, जी आमची समाज आहे, आमचा समाज बांधव जो रस्त्यावर आजही भटकतोय, आजही कोल्हापूर जिल्ह्यातली भरपूर धनगर समाज इकडं जर बघितला तर मेंढरं टाकत फिरत असतोय. सरकारनं ह्याचा अभ्यास करावा, कुणाच्यातलं आरक्षण आम्ही हिसकावून घेत नाही, आमच्या आमच्या वाटणीचं आम्हाला द्यावं, एवढी सरकारला विनंती आहे. आणि तुम्ही दिशाभूल करू नये.
अजून एक आमच्या भगिनी आहेत, काय सांगाल आपण?
सर्वांना माझा जय मल्हार, जय अहिल्या. पूर्ण महाराष्ट्रातून आज महामेळाव्यासाठी पंढरपूरला आपले समाज बांधव जात आहेत. आपले काही बांधव तिथं उपोषणाला बसलेले आहेत. आज 15-16 दिवस झालेले आहे. सरकार कोणतीही दखल घेत नाहीये आणि त्याचाच एक भाग म्हणून काल आपण सर्वांनी रास्ता रोको केलं होतं ठिकठिकाणी. प्रत्येक हा एक प्रयत्न आहे की सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं. बरं, आमचं काही वेगळं मागणं नाही आहे. गेली 70-75 वर्ष झालं आम्ही हेच सांगत आहोत की आमचा समाज जो आहे तो रस्त्यावरती फिरणारा, डोंगरामध्ये फिरणारा, मेंढपाळ करणारा आहे. कुठेतरी आमच्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, चार पावलं चालण्यासाठी आम्हाला या आरक्षणाची गरज आहे. आणि मी महिला या नात्यानं सर्व महिलांना समाजातील आपल्या आवाहन करते की आपण सुद्धा खूप मोठ्या संख्येनं पंढरपूरला उपस्थित राहावं आपल्या समाज बांधवांना पाठिंबा देण्यासाठी.
त्याचबरोबर आरेवाडीमध्ये ज्या वेळेस काल नागजफाटा या ठिकाणी रास्ता रोको झाला आणि त्यांचं भाषण कडक समजलं गेलं. तेच आमच्यासोबत पैलवान समाधान कोळेकर आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. समाधानजी, आपण काय सांगाल?
सर्वांना मानाचा जय मल्हार आणि बिरोबाच्या नावानं चांग भलं, बिरोबाच्या नावानं चांग भलं म्हणून प्रत्येक शासनानं भंडारा लिहिला आणि प्रत्येक शासनानं आरक्षण देतो असे प्रत्येक वेळी आम्हाला आश्वासनच दिलं, पण त्या आश्वासनाचं मूर्त रूप कधीच आम्हाला पाहायला भेटलं नाही किंवा आम्हाला ते कागदोपत्री कधीच आम्हाला दर्शविलं नाही. आज पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या नगरीमध्ये आज आमचे समाज बांधव आरक्षण मिळावं म्हणून आमरण उपोषण गेली 15 दिवस झालं करत आहेत. पोटात अन्नाचा कण नाही, जीवाच्या आकांतानं ते समाजासाठी लढत आहेत. पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आषाढी एकादशीला मोठा वारकऱ्यांचा तथा एक समुदाय येतो, पण आज या शासनालाही कळेल की आषाढी वारीनंतर सुद्धा एक धनगरांची वारी आज भरणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इकडे पश्चिम महाराष्ट्र असेल, तिथला संपूर्ण धनगर समाज, मेंढपाळ असेल, सुशिक्षित असेल, उच्च शिक्षित असेल आणि मध्यमवर्गीय सर्व धनगर समाज माझा तिथं आज येणार आहे. आणि पुन्हा एकदा जशी आषाढीची वारी पंढरपुरात भरणार आहे तसा धनगरांचा महाएल्गार मेळावा आहे आज पंढरपुरात पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्राच्या शासनाला पाहायला मिळणार आहे. पंढरीच्या पांडुरंगाचं आणि बिरुदेवाचं आरेवाडीच्या खूप नातं अतूट आहे, खूप मैत्रीपूर्ण नातं आहे. कारण आरेवाडीच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये सुद्धा बिरोबा, विठोबा, गोपानरी 3 मूर्ती आहेत. यातीलच भक्तगण, येथीलच पुजारी मंडळी आज बिरोबाचा अंगारा घेऊन, बिरोबाचा भंडारा घेऊन त्या भक्तगणांना उपोषणाला बसणारा लावणार आहेत आणि त्यांना ताकद देऊ बिरोबा माझा, त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊ म्हणून आम्ही बिरोबाच्या चरणी साकडं घालून पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी सुद्धा आम्ही तिथं लीन होणार आहे. आम्ही तिथं आमचा माथा टेकणार आहे आणि त्यांना आम्ही पाठबळ देणार आहे. आमच्या समाज बांधवांची जर शासन जर कोणाची अवहेलना करत असेल, त्यांच्याकडे जर दुर्लक्ष करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये शासनाला याचा गंभीर परिणाम विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीला पाहायला मिळणार आहे, याची मी का देतो. महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं की धनगर समाज हा मागासलेला नाही, धनगर समाज हा मेंढपाळ समाज आहे. कोल्हापूरचे मेंढपाळ इकडे येतात, त्यांचं जर जीवन बघितलं आम्ही इथं बघतोय, रोज इथे येतात, पावसामध्ये ते कोपाट घालतात, त्यांच्या पायामध्ये काटं कुठं घुसलेलं असतात, रोज एक कोणतरी मेंढी घेऊन जातं, त्यांना खायला कणे आणि भात याच्या व्यतिरिक्त ते काय खात नाहीत, कारण हातावरचं पोट आणि विचवाचं बिराड जसं पाठीवर असतं तसं माझं समाज सर्व कुकरी असतील, कुत्री मांजरं असतील, ते घोड्यावरती लादून कमरेला बांधून ते फिरत असतात. याच्यापेक्षा अवस्था दयनीय कुठल्या समाजाची असणार आणि याच्यापेक्षा आदिवासी असण्याचं किंवा आदिवासीचं प्रूफ याच्यापेक्षा शासनाला कोणतं द्यायचं आहे? शासनानं टीस नेमो किंवा अन्य कोणतीही समिती गठीत करू. शिंदे समिती जी कायद्याची लढाई लढत आहे त्यामध्ये खिलारे कुटुंबाचं धनगड केलं, त्यांनी ॲफिडेविट सुद्धा शासनाला कित्येक पानांचं ॲफिडेविट केलं की आम्ही धनगरच आहोत. जरी या शासनाला एवढ्या गोष्टीची जर जाणीव होत असेल तर हे गेंड्याच्या कतड्याच्या शासनाला जाणीव करण्यासाठी आज महाएल्गार पुण्या पंढरपुराच्या पांडुरंगाच्या दरबारात भरणार आहे, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि आज सर्व समाज बांधवांनी तिथे एकत्रित व्हावं, एक्झिट व्हावं आणि आपली समाजाची वज्रमूठ दाखवावी, हेच मी आज या माध्यमातून समाजाला विनंती करतो.
आता आपण थेट करपे सरांच्याकडे जाणार आहोत. करपे सर, आपण या धनगर समाजाच्या ST आरक्षणासंदर्भात आणि शासनाकडे नेमकी मागणी काय असणार आहे या संदर्भात आपण काय सांगाल?
जय मल्हार. मी प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण करपे, धनगर समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो आहोत, धनगर समाजाचं अखंड महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटलेलं आहे. आमचे 6 सवंगडी पंढरपूर येथे गेली 15 दिवस उपोषण करत आहेत आणि आज आम्ही समाजाचा एक उत्स्फूर्त असा मोठा मेळावा पंढरपूरमध्ये आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी जात असताना शासनाला एक आव्हान करायचं आहे की शासनाने भेकड होऊन आदिवासींना घाबरू नये. शासनाची ही भूमिका अत्यंत भेकडपणाची आहे, कारण धनगर समाज ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये 65 विधानसभेच्या आखाड्यामध्ये आमदार करू शकतो अशा पद्धतीची ही बहुसंख्य लोकसंख्या असणारा हा समाज आहे आणि या समाजाची मागणी सामान्य मागणी आहे. खरं तर ही मागणी कोणत्याही सरकारला सहजगत्या पूर्ण करता आली असती, कोणती इच्छाशक्ती नसल्यामुळे हा समाज ही मागणी सरकार मागणी करण्यास टाळाटाळ करत आहे. समाजाची मागणी साधीच आहे की आम्ही शेड्यूल टाईपच्या यादीमध्ये 36 नंबरला धनगर या नावाने समाविष्ट आहोत. घटनात्मक तरतुदीमध्ये शासनाने वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या विविध आदेशामध्ये धनगर असा उल्लेख केलेला आहे, परंतु आम्हाला ज्यावेळी STचे आम्ही दाखले मागतो त्यावेळी ते धनगर हा स्पष्ट उल्लेख नाही, म्हणून ते अधिकार देण्यास दाखले देण्यास टाळतात. म्हणून मी समाजाच्या माध्यमातून सरकारला एक विनंती करतो, ह्या शेवटचा चान्स तुम्हाला आहे आणि या शेवटच्या चान्सच्या माध्यमातून तुम्ही लवकरात लवकर धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे दाखले देण्याचा GR काढावा आणि GR काढून आमची जी मागणी आहे ती मान्य करावी, अशी या ठिकाणी मी मागणी आपल्या वतीने करतो. धन्यवाद.
एकंदरीत
चान्सच्या माध्यमातून तुम्ही लवकरात लवकर धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे दाखले देण्याचा GR काढावा आणि GR काढून आमची जी मागणी आहे ती मान्य करावी, अशी या ठिकाणी मी मागणी आपल्या वतीने करतो. धन्यवाद.
एकंदरीत पाहता आरेवाडी गावातून सर्व धनगर समाज, त्याचबरोबर कोल्हापूरमधून आलेला सर्व धनगर समाज, त्याचबरोबर पदाधिकारी, त्याचबरोबर मोठमोठ्या पोस्टवर असणारे अधिकारी, त्याचबरोबर कर्मचारी, त्याचबरोबर पुजारी मंडळी, आरेवाडीचे पुजारी मंडळी, हे सर्वजण आज आरेवाडीतून 40 ते 50 गाड्या घेऊन जात आहेत. ते आमच्या राहुलजी कोळेकर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर आमचे बाळासाहेब कोळेकर पाटील ते पण आहेत, त्यांच्याबरोबर अन्य काही संगडे आहेत. हे 40 ते 50 गाड्या घेऊन आज पंढरपूरकडे रवाना होत आहेत. त्याचबरोबर हे मॅडम आमच्या आलेल्या आहेत. महिलांचा पण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पाठिंबा धनगर समाजाच्या आरक्षणासाठी भेटतो. याच्या पाठीमागचं रहस्य एवढंच आहे की
आमची मुलं शिक्षण घेतात, आमची मुलं या आरक्षणानं पुढं जावाव्यात आणि पुढं जाऊन कुठं तर त्यांना सर्व्हिस भेटावी, काहीतरी व्हावं. जर आमचं एसटीचं आरक्षण दिलं तर लवकरात लवकर आमची मुलं कुठं तर भरती होतील, ही या सर्वांची मागणी आहे. नमस्कार, मी Chandrakant Kharat, CK Marathi news, Kavathe Mahankal, Sangli.